श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. आचार विचार ही घराची आखणी आहे. प्रेम हा घराचा पाया आहे. थोर माणसे घरा घराच्या भिंती आहेत. सुख हे घराचे छत आहे. जिव्हाळा हा घराचा कळस आहे. माणुसकी ही घराची तिजोरी आहे. गोड शब्द हे घरातील धनदौलत आहे. शांतता ही घरातील लक्ष्मी आहे. आत्मविश्वास घरातील देवस्थान आहे. दुजाभाव विसरणे ही घरातील तेजस्वी समई आहे. पैसा हा घराचा पाहुणा आहे. गर्विष्ठपणा हा घराचा वैरी आहे. नम्रता ही घराची प्राणप्रतिष्ठा आहे. व्यवस्था ही घराची शोभा आहे. समाधान हे घराचे सुख आहे. सदाचार हा घराचा सुगंध आहे. चरित्रसंपन्नता ही घराची कीर्ती आहे. अशा घरातच ईश्वराची जागृत मूर्ती आहे. श्री स्वामी समर्थ. तर प्रत्येकाला बघा अडचणी असतातच. आर्थिक संकट असतं, काही अडचणी असतात. प्रत्येकजण काही ना काही अडचणीमध्ये आहे, प्रॉब्लेममध्ये आहे. कोणीही समाधानी नाही. तर अश त्यासाठी आपल्याला स्वामी महाराजांनी काही प्रभावी उपाय सांगितलेले आहेत करायला. उपाय आणि तोडगे जे आहेत स्वामी महाराजांचे ते आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायचे आहेत. जे कोणी नवीन असेल त्यांनी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर रोज सकाळी श्री स्वामी समर्थ या नावाचा जप करा, मन शांत राहील. श्री स्वामी समर्थांचा फोटो घराच्या मुख्य दरवाजाजवळ लावा. प्रत्येक गुरुवारी चिंतन नामस्मरण करा, अडथळे दूर होणार. तर दर सोमवारी आपल्याला सफेद फूल स्वामींना अर्पण करायचं आहे. घरात सुख समृद्धी टिकून राहते. दुधात कुंकू टाकून स्वामींच्या मूर्तीला टिळक लावा, संकट दूर होतात. दर गुरुवारी गरजूंना खिचडी वाटा, पितृदोष नाहीसा होतो. पितृदोष आपला संपुष्टात येतो. स्वामी समर्थांची आरती स मनामनाला स्थैर्य राहते. स्वामी समर्थ मंदिरात प्रत्येक मंगळवारी फूल अर्पण करा, नकारात्मक शक्ती दूर होते. रोज रात्री झोपताना स्वामी समर्थ नाम उच्चार करत झोपा, भीती दूर होते, झोप चांगली लागते. याशिवाय कोणत्याही गोष्टीची चिंता राहत नाही. सर्व स्वामी ठीक करतील, सदृष्ट सदृढ विश्वास राहतो. विश्वास हा महत्त्वाचा आहे. घरात स्वामींचे नामस्मरण चालू ठेवावं, वातावरण पवित्र राहतं. घरामध्ये नकारात्मक ऊर्जा प्रवेश करत नाही, कारण स्वामी समर्थ या नावांच्या मंत्राची शक्ती फार मोठी आहे. स्वामी समर्थांचा फोटो फ्रेम सतत उजवीकडे ठेवा, कामात आपल्याला यश मिळतं. स्वामींच्या नावाने सप्ताह नामजप आयोजित करा, घरात समाधान येतं. प्रत्येक शनिवारी स्वामींच्या मूर्तीपुढं दीप लावा, दुःख कमी होतात. स्वामींचं नमन रोज सकाळी करा, आरोग्य सुधारते. गुरुवारच्या दिवशी सौम्य आवाजात एखादे भजन लावा.
मन प्रसन्न राहणार. श्री स्वामी समर्थ त्रिसुते श्रद्धा सबुरी सेवा मनात ठेवा, आयुष्य सुखकर होतं. अडथळ्याच्या वेळी स्वामींचा दत्तजप करा, मार्ग सुलभ होतो. स्वामींच्या मंदिरात साप्ताहिक सेवा कर्म केल्यानं कर्मशुद्धी होते. स्वामींची मूर्ती रोज पुसून फुलं धूप अर्पण करा, मानसिक शांती मिळते, समाधान मिळतं. स्वामी समर्थांच्या जीवन चरित्राचे वाचन करा, प्रेरणा मिळते. घरात एखादा कोपरा स्वामींच्या ध्यानासाठी ठेवा, तो कोपरा शक्तिशाली बनतो. स्वामींच्या नावाने आठवड्यातून एकदा उपवास करा, मन एकाग्र होतं. प्रत्येक दिवशी स्वामींचं नामस्मरण करा आणि नाम नाममाला वाचा, इच्छा पूर्ण होतात. स्वामींच्या मंदिरात पाणी आणि फूल अर्पण केल्यानं कृपा प्राप्त होते. स्वामींचे चित्र स्वयंपाकघरात ठेवा, अन्न शुद्ध राहतं, प्रसाद म्हणून ग्रहण होतं. स्वामींच्या नावाने रोग्याला औषध द्या, सेवा आणि पुण्य मिळतं. स्वामींची दत्त आरती रोज वाचा किंवा म्हणा, घरात सुख शांती राहते. ब्राऊन स्वामींच्या नावाने झाडांना पाणी द्या, निसर्गाशी नातं जुळतं. श्री स्वामी समर्थ महाराज की जय अकरा वेळा म्हणा, आत्मबल वाढतं. स्वामी समर्थांच्या मंदिरात केंद्रात एक नारळ अर्पण करा, आर्थिक अडचणी दूर होतात. स्वामींच्या मूर्तीपुढे गंध, फूल आणि तुपाचा दिवा लावा, घरात लक्ष्मी राहते. रोज सकाळी पाच वेळा श्री स्वामी समर्थ म्हणत पाणी प्या, शरीराने मन दोन्ही शुद्ध होतं. गुरुवारी गरजूंना पुस्तक द्या अथवा पेन दान करा, शिक्षणात येणारे अडथळे दूर होतात. स्वामींच्या मूर्तीजवळ कडुलिंबाचं पान ठेवा, नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते. घरात दररोज स्वामींचा ग्रंथ व धूप ग्रंथ व धूप लावा, वास्तुदोष कमी होतो. श्री स्वामी समर्थ जप करून गुरुचरित्र वाचा, दैवी बल वाढतं. गुरुवारच्या दिवशी पिवळ्या फुलांची माळ अर्पण करा, व्यवसायात प्रगती होते. स्वामींना पिवळा आणि नैवेद्य म्हणजे बेसन लाडू किंवा शिरा द्या, धनलाभ होतो. स्वामी समर्थांचं स्मरण स्तोत्र दर रविवारी वाचा, मन धैर्य वाढेल. स्वामींच्या नावाने रोज एखाद्या पक्षाला दाने द्या, पूर्वजांचा आशीर्वाद मिळतो. स्वामींना दर शनिवारी उडीद डाळ अर्पण करा, शनिदोष कमी होतो. स्वामींच्या मूर्तीजवळ तुळशीची पाच पाने रोज अर्पण करा, यामुळे रोगप्रतिकारशक्ती वाढते. घराच्या प्रत्येक पायरीवर श्री स्वामी समर्थ जप करायचा, मनोबल वाढतं. स्वामींच्या नावाने स्वामींच्या प्रतिमेसमोर रोज एक लिंबू ठेवा, पुढच्या दिवशी बदला, दृष्टदोष नाहीसा होतो.
स्वामींच्या मूर्तीला दर सोमवारी गंगाजल शिंपा, पवित्रता आणि शांती येते. कुठल्याही नवीन कामाच्या आधी स्वामींचं स्मरण करा, काम निर्विघ्नपणे पूर्ण होतं. रोज रात्री स्वामींच्या चरणी ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणा, रात्रभर रक्षण होईल. स्वामींचे नाम घेत दूध पिणं सुरू करा, शरीरात ऊर्जा टिकून राहते. स्वामींच्या नावाने झाडे लावा आणि संगोपन करा, पुन पुण्यसंचय वाढतो. दर गुरुवारी स्वामी समर्थांना पाच बदाम अर्पण करा, यामुळं आर्थिक अडचणी आपल्या दूर होतात. स्वामींच्या मूर्तीजवळ एक तांब्यात पाणी ठेवा, वास्तुदोष नाहीसा होतो आणि घरामध्ये समृद्धी येते. व्यवसायात अडचण असेल तर स्वामींचे नाव घेऊन दुकान उघडा, सौख्य आणि गिराईक वाढेल. पती पत्नीमध्ये मतभेद असल्यास रोज एकत्र बसून अकरा वेळा श्री स्वामी समर्थ हे नाम जपा, प्रेम वाढतं आणि संवाद सुधारतो. दर मंगळवारी स्वामींच्या नावाने एक रोटी कुत्र्याला द्या, संकट आपले दूर होतात. स्वामी समर्थांच्या मंदिरात पिवळं वस्त्र दान करा, धनप्राप्ती होते. झोपताना स्वामींचे चित्र डावीकडे ठेवा, वाईट स्वप्न पडत नाहीत. आर्थिक निर्णय घेण्यापूर्वी स्वामींचे नामस्मरण करा, चुकीचे निर्णय ठरत नाहीत. शरीर थकलेलं वाटत असेल तर स्वामींचं ध्यान करत झोपा, गोड झोप लागते आणि थकवा कमी होतो. स्वामी समर्थांची एक लहान मूर्ती ऑफिसमध्ये ठेवा, व्यापारामध्ये प्रगती होते, यश मिळत राहतं. प्रत्येक शुक्रवारी स्वामी समर्थांना गुलाबाचं एक फूल अर्पण करा, यामुळे नात्यामध्ये प्रेम वाढतं. स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये तांदूळ आणि डाळ दान करा, अन्नात भरपूर पण येतो. घरामध्ये अन्नधान्य कधीही कमी पडत नाही, कमतरता भासत नाही. पतीच्या यशासाठी पत्नीने गुरुवारी स्वामींना एक तुपाचा दिवा लावावा, कामात उन्नती मिळते, पतीची प्रगती होते. स्वामींचा दत्तमंत्र सकाळी अकरा वेळा म्हणा, मानसिक शांती आणि आत्मविश्वास वाढतो. घरात स्वामींचा नामजप सुरू ठेवा, आर्थिक चक्र सुरू राहतं. दर गुरुवारी एका गरजू स्त्रीला पिवळं वस्त्र द्या, लक्ष्मी कृपा होते. व्यवसायाच्या सुरुवातीला स्वामींचं स्मरण करून फुल व्हा, काम सुलभ होते. तणाव दूर करण्यासाठी स्वामींचं भजन ऐका, मन प्रसन्न राहतं, समाधान वाटतं. नवीन नात्याची सुरुवात करताना स्वामींच्या चरणी नमस्कार करा, संबंध दृढ होतात. स्वामींच्या नावाने घरात एक पांढरा रंगाचा रुमाल ठेवा, शांतता आणि समृद्धी वाढत जाते. स्वामींच्या नावाने आठवड्यातून एक वेळ भजन करा, कुटुंबात आनंद टिकून राहतो. व्यवसायात मंदी असेल तर स्वामींचे चित्र कॅश काउंटर कॅ कॅश काउंटरच्या समोर ठेवा, नफा वाढतो. दर गुरुवारी स्वामींना शेंदूर लावा, आंतरिक ऊर्जा वाढते. घरामध्ये नकारात्मकता वाढत वाटत असेल तर स्वामींचा गंध लावा, वातावरण पवित्र राहतं. जर कामामध्ये सतत अडथळे येत असतील तर स्वामींचा त्रिकाळ संध्यावंदन करा, विघ्न टळतात. पैशाची बचत होत नसेल तर स्वामी समर्थांचा जप करा, तर पिके बँकमध्ये नाणं टाका, धनसंचय वाढतो. दर गुरुवारी बांधवांमध्ये गोड बोलून संवाद साधा, नाते टिकून राहतं आणि वाद नष्ट होतात. पतीने पत्नीला स्वामींचा एक छोटा चित्र भेट द्यावं, प्रेम वृद्धिगंत होतं, प्रेम वाढतं. व्यवसाय सुरू करताना स्वामींचा ओम श्री दत्ताय नमः मंत्र जप करा, कार्याला शुभ फळ मिळतं. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.